नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ॲक्च्युली आता गणपती जात आहेत. कोणी एक दिवसाचा ठेवतो गणपती, कोणी दीड दिवसांनी विसर्जन करतात, कोणी 5 दिवसांचा गणपती ठेवतात, कोणी 7 दिवसांचा आणि कोणी अनंत चतुर्थी दिवशी म्हणजे 10व्या दिवशी गणपतीचं विसर्जन करत असतात. हे गणपती विसर्जनाची प्रथा नेमकी कधीपासून आहे, पुराणांपासून आहे किंवा त्याच्या मागे जो काही इतिहास आहे, हे जेव्हा जिज्ञासेपोटी मी जेव्हा त्याचा अभ्यास करायला गेले तर त्यातून मला अनेक लेख माझ्या वाचनामध्ये आले आणि त्या लेखांमधून मला असं समजण्यात आलेलं आहे की खरंच हे गणपती विसर्जनामागे काहीतरी एक इतिहास आहे आणि तो जाणून घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटलं, की जेणेकरून मी माझ्या पुढच्या पिढीला देईन, आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत मी हे पोहोचवू शकेन. आणि बऱ्याचदा अनेकांना हे माहिती असेल किंवा नसेलही, पण जेव्हा मला हे समजलं तेव्हा मला तुमच्याशी हे शेअर करू वाटलं. तर त्याच पद्धतीने घरामध्ये जे कोणी ज्येष्ठ थोर मंडळी आहेत माझ्या, तर त्यांच्याकडून देखील लहानपणापासून काही गोष्टी ह्या मी ऐकत आलेले आहे की गणेश चतुर्थीला आपण हे पार्थिव गणेशाचीच मूर्ती का ठेवतो. पार्थिव म्हणजे मातीचा तयार केलेला. ॲक्च्युली आता हे शाडूचे माती वगैरे यांनी बनवलेले गणपती आहेत, पण ॲक्च्युली जी प्रथा आहे ती आहे की मातीचा गणपती असणं. म्हणून दरवर्षी आम्ही देखील आमच्या घरी मातीचाच गणपती शक्यतो बसवतो आणि त्याचं विसर्जन करतो, जेणेकरून ते पटकन म्हणजे ते इको फ्रेंडली व्हावं. तर पार्थिव गणपतीच आपण का बसवावा आणि त्याचंच विसर्जन आपण का करतो, तर जेव्हा मी भरपूर ह्याचा अभ्यास करायचा मनावर घेतलं तेव्हा आणि ज्येष्ठ मंडळींकडून घरातल्या अनेक गोष्टी मला समजण्यात आल्या की पार्थिव म्हणजे काय, की मातीपासून बनवलेला गणपती आणि त्याच्या मागे जे काही एक इतिहास आहे तो मला जाणून घ्यावासा वाटला आणि तो मी आता तुमच्यासमोर शेअर करत आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की व्यास जे ऋषी होते त्यांनी काय केलेलं आहे की महाभारताची निर्मिती त्यांनी केलेली आहे आणि त्यांना लिखाण होऊ नये ह्यासाठी त्यांनी काय केलं की गणपतीला विनवणी केली की बाबा तू जे काही हे महाभारताचं मी काव्य लिहित आहे तर ते सांगत आहे तर ते तू लिहित राहा. तर त्यांनी काय केलं, गणपतींनी काय केलं की हे मान्य केलं की हा मी करेन, लिहीन हे. तर महाभारत हा इतका मोठा काव्य होता किंवा इतका मोठं हे काव्य आहे की ते लिहिता लिहिता त्यात बरेच दिवस गेले, बरेच दिवस गेले आणि काय झालं की व्यासांना असं जाणवलं की गणपतीच्या शरीरातली जी काही उष्णता आहे किंवा ती पूर्ण त्याचं जे काही तापमान आहे शरीराचं ते पूर्णपणे वाढलेलं आहे. तर ते पुन्हा नॉर्मल टेम्परेचरला आणण्यासाठी किंवा साध्या आपल्या तापमानावरती आणण्यासाठी त्यांनी काय केलं की चिखलाचा लेप गणपतीला दिला. इतकं ते उष्णता होती की त्या उष्णतेनं ते चिखलाचा जो काही लेप होता तो देखील वाळून गेला, त्यामुळे त्याला एक कडकपणा आला, म्हणून तिथे पार्थिव आपण गणपती असं तिथं म्हणू शकतो. तर नंतर काय झालं की हे सगळं करून झाल्यानंतर आता हे चिखलाचा लेप काढायचा कसा, इतका वाळलेला आणि हे झालेला कठीण झालेला चिखलाचा लेप काढायचा कसा? तर व्यासांनी काय केलं, गणपतीला पाण्यामध्ये बुडवलं आणि तो चिखलाचा लेप काढला. तर हे लेख माझ्या वाचनामध्ये आले आणि मला फार इंटरेस्टिंग वाटले आणि खरंच काहीतरी पुराणामध्ये किंवा जे काही आपले धर्मग्रंथ आहेत त्यांमधून काहीतरी अशा गोष्टी ह्या पुढे प्रचलित झालेल्या आहेत आणि त्या आजपर्यंत आज तागायत आपण काय करत असतो, कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आपण त्याचं इम्प्लिमेंटेशन करत असतो किंवा ते आपल्या कृतीमधून आपण ते साजरे करत असतो. तर अशाच पद्धतीने मला पार्थिव गणेशाचीच मूर्ती आपण का चतुर्थीला, दर गणेश चतुर्थीला आपण घेतो आणि त्याचं विसर्जन का करतो आणि ते पाण्यातच का करतो, तर ह्याच्या मागचं जे काही जिज्ञासा होती त्या जिज्ञासेपोटी मी वाचन केलं आणि अनेक लेख माझ्या वाचनामध्ये आले आणि त्यातून मला ह्याची खरंच माहिती मिळाली की बाबा अशा रीतीने हा इतिहास होता आणि त्याचं आजपर्यंत आज तागायत आपण काय करतो तर पालन करतो. आणि मेन म्हणजे काय की गणेश जे हे काही तत्व आहे हे पाण्याशी निगडीत आहे आपण असं म्हणू शकतो. तर म्हणूनच पाण्यामध्ये आपण गणेशाची काय करतो तर मूर्ती विसर्जित करण्याचा आपला एक उद्देश आहे. म्हणजेच काय की गणेशाची मूर्ती ही एक आपण निसर्गाचं स्वरूप मानतो आणि निसर्गाकडून आलेली ही जी काही देणगी आहे ती आपण पुन्हा निसर्गालाच बहाल करतो, म्हणजेच काय की विसर्जित करतो. म्हणूनच हे गणेश विसर्जनाची जी काही प्रथा आहे ही पूर्वापार अगदी आपल्या पुराणापासून चालत आलेली आहे असं मला म्हणायचं आहे. तर ह्याच्या पुढे जाऊन मला अजून एक गोष्ट काय सांगायची आहे की आपण हे जे काही प्रथा पडत आल्या की 1.5 दिवसांचाच असतो, कुठे 1 दिवसांचाच गणपती असतो, कुठे 5 दिवस ठेवतात, गौरी देखील गौरी ही 5व्या दिवशीच विसर्जित केली जाते किंवा 7व्या दिवशीच विसर्जित केली जाते. तर गौरी विसर्जन देखील नक्षत्रांवरती अवलंबून आहे आणि त्या हिशोबाने म्हणजे त्या नक्षत्रांच्या ह्याच्यावरूनच आपण काय करतो त्यांचं आगमन आणि त्यांचं विसर्जन करत असतो. तर ते काय आहे किंवा 7 दिवसांचा गणपती, 10 दिवसांचा गणपती, तर ह्याच्या मागचा आपण सगळं जे काही इतिहास आहे किंवा जो काही अभ्यास आहे तो आता आपण बघूयात. तर सगळ्यात पहिला मला काय म्हणायचं आहे की एक दिवसाची प्रथा गणेशाची, गणेश विसर्जनाची ही का आली असावी? तर पूर्वीच्या काळी आता हा जो काही आपला भाद्रपद महिना आहे हा ॲक्च्युली पावसाळ्यातला महिना आहे. त्यामुळे पावसाळा म्हटलं की शेती आणि शेतीच्या रिलेटेड अनेक गोष्टी आपण इथे गृहीत धरतो. म्हणजे काय, पीक येतं, भरपूर पिकांनी आपल्या सगळी जी काही शेती आहे ती बहरलेली असते आणि जे काही आपले पूर्णपणे पिकं असतात ती पूर्ण हिरवीगार अशी वाऱ्यावरती छान रीतीने डौलदार दिमाखात काय होत असतात तर तरतरून उभी असतात. तर हे आपल्याला निसर्गाने काय दिलेलं आहे तर एक प्रकारची देणगीच दिलेली आहे. निसर्ग हा आपल्याला अशा रीतीने काय करतो, प्रसन्न करत राहतो. मानवी देहाला. तर आपण देखील निसर्गाला प्रसन्न करण्यासाठी किंवा तिचे मनापासून आभार मानण्यासाठी आणि हे जे काही उत्पन्न आहे हे ज्या धरणी मातेतून आलेलं आहे त्या धरणी मातेच्या कृतज्ञतेसाठी आपण काय तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं की जे काही आपलं उत्पन्न आलेलं आहे किंवा जे काही आपलं हिरवंगार पीक आलेलं आहे तर त्याला एक ते दिल्यामुळे तुझे आम्ही मनापासून आभार मानतो म्हणून गणेशाची जी काही मूर्ती होती ती शेताच्या बांधावरच काय केली जायची तर मातीच्या स्वरूपात तयार केली जायची आणि त्याच दिवशी नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून प्रार्थना करून ती त्याच दिवशी नदीमध्ये वगैरे विसर्जन केलं जायचं. पण हळूहळू काय झालं की मातीचा गणपती बनवण्याच्या ऐवजी काय होत होत गेलं की सुबक जे काही आपल्या मूर्त्या आहेत त्या बनवल्या गेल्या जाऊ लागल्या आणि हा एक उत्सवामध्ये ह्याचं एक रूपांतर झालं गणेश उत्सवामध्ये. तर उत्सव म्हणलं की कसं एक पाहुण्यांचं घरामध्ये येणं जाणं झालं आणि पाहुणे जर लांबच्या गावचे असतील तर त्यासाठी लांबच्या गावचे असतील तर त्यांनी एक दिवस तिथं राहावं, तो सगळा जो काही गणेशाची जी काही सेवा आहे ती त्यांच्यातर्फे देखील व्हावी आणि सगळेजण एकत्र जमावेत आणि हा जो काही आपला गणेश उत्सव आहे तो अतिशय चांगल्या रीतीने आपण सगळेजण उत्साहात साजरा करावा. ह्या कारणास्तव तो जो काही एक दिवसाचा कालावधी होता तो 1.5 दिवसांवरती आला. आणि मेन म्हणजे काय की 1.5 दिवसांचा जो काही गणपती आहे ते म्हणजे जे भटजी आहे, जे भट लोक आहेत, जे गुरव लोक आहेत त्यांच्या घरामध्ये हे 1.5 दिवसाच्या गणपतीची प्रथा फारच मोठ्या रीतीने प्रचलित आहे. काय म्हणजे त्याच्या मागे काय कारण असू शकतं तर एकच कारण आहे की जे काही भटजी लोक आहेत, जे काही गुरव लोक आहेत तर त्यांना आपण इतर जे लोक असतो ते सत्यनारायणच्या पूजेसाठी किंवा गणेश स्थापनेसाठी किंवा त्यांच्या स्थापनेसाठी किंवा विसर्जनासाठी जे काही विधी आहे ते त्यांना माहीत असतात आणि ते चांगल्या रीतीने व्हावेत म्हणून आपल्यासारखे जे इतर लोक असतात ते त्यांना बोलवतात आणि त्यांच्याकडून पूजा वगैरे केली जात असते. तर त्यामुळेच त्यांच्या घरातले गणपती हे 1.5 दिवसांचे असतात की जेणेकरून ते जे काही दुसऱ्यांच्या घरातल्या ज्या काही पूजा अर्चा असतात ते ते अटेंड करू शकतील. ह्या कारणास्तव जे काही भटजी लोक आहेत, जे काही भट लोक आहेत, जे काही गुरव लोक आहेत, जे कोणी ब्राह्मण लोक आहेत तर त्यांच्या लोकांमध्ये किंवा कोकणातले गणपती म्हणा किंवा साऊथ इंडियनमध्ये गणपती ही 1 किंवा 1.5 दिवसांचेच बनवलेले गेलेले आहेत. तर आदी शंकराचार्यांनी तर एक मंत्रसुद्धा त्याच्यासाठी म्हटलेला होता की असं असं आव्हान जे आहे ते आव्हान करा गणपतीचं आणि लगेच विसर्जन देखील करा. तर त्या मंत्रामध्येच आव्हान पण होतं आणि विसर्जन पण होतं. त्यामुळे 1 दिवसांचा काय आणि 11 दिवसांचा काय किंवा 10 दिवसांचा काय, मनोभावे त्याची प्रार्थना करणे, मनोभावे त्याची सेवा करणे आणि हा जो काही उत्सव आहे हो अतिशय आनंदाने सगळ्या आपल्या घरातल्यांसमवेत पार पाडणे हे फार महत्त्वाचं आहे. तर अशा रीतीने हे सगळं ह्याच्यासाठी आपण 1.5 दिवसांचा गणपती होण्याची प्रथा स्टार्ट झालेली होती.
आणि 1.5 दिवसांचा गणपती असण्यामागे अजून एक कारण असू शकतं की शहरामधून जे काही व्यस्त कामांमध्ये व्यस्त असणारे किंवा नोकरदार किंवा जॉब करणारे किंवा धंदा करणारे जे काही लोक आहेत ते गावाकडे गणपती बसवण्यासाठी येतात. तर ते आल्यानंतर त्यांनी तो एन्जॉय देखील केला पाहिजे आणि त्याच रीतीने ते पुन्हा माघारी देखील त्यांच्या त्यांच्या कामावरती किंवा त्यांच्या नोकरीवरती किंवा त्यांच्या जे काही बिझनेस आहे तिथे जाऊन ते त्यांचं त्यांचं जे काही रुटीन आहे ते पुन्हा त्यांचं सुरळीत सुरू व्हावं लवकरात लवकर. तर ह्या कारणास्तव ह्या दोन्हींचा एक सुंदर मेळ सुवर्णमध्य साधून काय केलेला गेलं असावं की जो काही गणपती आहे तो 1.5 दिवसात, म्हणजे जे काही शहरावरून पाहुणे गावाकडे येतील ते एन्जॉय करतील आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करून आपापल्या कामाला पुन्हा रिटर्न जातील. तर हे एक महत्त्वाचं रिझन तिथे मला थोडंसं मी थोडासा विचार केल्यामुळे मला तिथे तो जाणवला की अशा पद्धतीचं देखील एक रिझन असू शकतं. आणि 5 दिवसांचा गणपती किंवा 7 दिवसांचा गणपती हे ॲक्च्युली हे नक्षत्रांवरती असू शकतं, कारण की ज्यांच्या घरामध्ये गौरी वगैरे येतात तर ते त्यांचं आगमन जे असतं ते नक्षत्रावरती असतं. म्हणजे आगमन करताना गौरी ह्या अनुराधा नक्षत्रावरती करतात आणि जाताना किंवा विसर्जन करताना त्या मूळ नक्षत्रावर म्हणजेच 2 दिवसानंतर त्यांचं विसर्जन आपण करतो. मग हे नक्षत्र कधी 5 दिवसांवरती येतं किंवा कधी 7 दिवसांवरती येतं, तर सोबतच आपण काय करतो, गौरी आणि गणपतींचं विसर्जन करतो. त्यामुळे नक्षत्र जर का 5व्या दिवशी आला असेल तर गौरी गणपती 5व्या दिवशी जातात आणि नक्षत्र जर 7व्या दिवशी आला असेल तर गौरी गणपती जे काही आहेत ते आपण 7व्या दिवशी विसर्जित करत असतो. हे जे काही आपण दिवस ठरवलेले आहेत हे ह्याच्यामागे कारणं भरपूर असू शकतात. म्हणजे पहिलं कारण काय की निसर्गाला अनुसरून आपण त्याचे आभार मानण्यासाठी आपण एक दिवसांचा गणपती वगैरे पूर्वीपासून जी चालत आलेली प्रथा आहे ती आहे. पुराणांमध्ये जे काही प्रथा सांगण्यात आलेल्या आहेत तर त्या पुराणानुसार किंवा त्या धर्मग्रंथातून आपण जे काही घेतलो त्याच्यानुसार आपण 2 दिवसांचा सॉरी 2.5 दिवसांचा, 3 दिवसांचा, 1.5 दिवसांचा असा गणपती वगैरे बसवत आलेलो आहोत. त्याच पद्धतीने आर्थिक कारण असू शकतं, पैशांचे कारण असू शकतात, कारण की इतका दिवस जर आपण एखादा उत्सव साजरा करणार असू तर घरामध्ये पैशांची रेलचेल देखील तेवढी हवी असायला हवी आणि पूर्वीच्या काळी ते नसेल कदाचित, त्यामुळे देखील 1.5 दिवसांमध्ये किंवा 1 दिवसांमध्ये किंवा 2.5 दिवसांमध्ये हा गणपती आपण विसर्जित करत असू असं मला वाटतं. त्याच पद्धतीने दुसरं एक कारण असू शकतं की अरे हां, आमच्या घरी किंवा आमच्या कुळामध्ये किंवा आमच्या घराण्यामध्ये फार पूर्वीपासून हीच प्रथा आहे की आमच्या घरी 1.5 दिवसांचाच गणपती बसतो किंवा 1 दिवसांचाच बसतो, तर कुळानुसार चालत आलेली प्रथा ही देखील एक गोष्ट तिथे असू शकते. त्याच पद्धतीने शहरामध्ये देखील बघा 1.5 दिवसांचा किंवा 1 दिवसांचा गणपती बसवण्याची प्रथा का परत प्रचलित झाली असावी, कारण की सगळेजण जॉब करणारे असतात, सगळेजण नोकरदार असतात किंवा सगळ्यांचं कोणाचा धंदा असतो किंवा व्यस्त किंवा धावपळीचं हे जे जे काही आपलं जीवन सुरू आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला देवाचं करता देखील यावं, एन्जॉय देखील करता यावा आणि आपल्या आपल्या कामामध्ये आपल्याला पुन्हा व्यस्त राहता यावं. ह्या कारणास्तव एक दिवसांचा गणपती किंवा दीड दिवसांचा, अडीच दिवसांचा गणपती अशी प्रथा पडत गेलेली आहे. त्याच पद्धतीने आता 7 दिवसांचा कोणाकोणाचा असतो किंवा 10 दिवसांचा असतो. कोणी अनंत चतुर्थी दिवशीच काय करतात तर घरातला गणपती देखील विसर्जित करतात. तर ह्यामध्ये मागे काय कारण असू शकतं? तर भरपूर हा मोठा एक उत्सव आहे. हे व्रत नाही आहे, हे एक उत्सव आहे आणि ह्या उत्सवाला सेलिब्रेट करण्यासाठी, भरपूर एनर्जी मिळवण्यासाठी, अजून गणपती बाप्पाकडून आपल्याला अजून भरपूर आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक लोकांना तिथे संघटित करून सगळ्यांची ऊर्जा तिथे कामी लावून एक महत्त्वाचा जो काही आपला हा सण आहे तो अतिशय आनंदामध्ये सगळीकडे आनंद पसरवून आपल्याला सेलिब्रेट करता यावा म्हणून 10 दिवसांचा किंवा 7 दिवसांचा असं देखील करण्यात येऊ शकतं. त्यामुळे असा गणपती आपण ठेवतो आणि विसर्जित करतो तो डायरेक्ट अनंत चतुर्दशीला. तर ह्यामागे काही शास्त्र वगैरे नाही आहे असं मला तरी वाटतं आणि माझ्या वाचनामध्ये आलेल्या गोष्टींवरून तरी मला असं वाटतं की काही शास्त्र नाही आहे. जस्ट आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या आनंदाच्या पातळीनुसार आपण काय करतो तर हे सगळे 1.5 दिवसांचा किंवा 1 दिवसांचा, 3 अडीच दिवसांचा, 5 दिवसांचा, 7 दिवसांचा आणि अनंत चतुर्थी दिवशी केला गेलेला 11 दिवसांचा गणपती बसत असावा आणि विसर्जित केला गेला असावा असं मला तरी वाटतं. आणि ह्या अनेक वर्षांपासून चालत आलेल्या प्रथा आहेत, त्यामुळे आपल्याला ज्या पद्धतीने हे सेलिब्रेट करता येईल त्या पद्धतीने मनोभावे बाप्पाची सेवा करून हा सेलिब्रेट करावा आणि त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत राहणार. bappa हा सगळ्यात हुशार मानला गेलेला देव आहे, तर त्याच्याकडून बरेच काही गोष्टी आपण घेऊ शकतो, त्याची सेवा करू शकतो. तर ह्या सगळ्या सेवा करत करत आपल्याला काय करायचं आहे तर ह्या गणेश चतुर्थीला बाप्पाचं विसर्जन देखील चांगल्या रीतीने करायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या कुळामध्ये, घराण्यामध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये ज्या पद्धतीने किंवा ज्या दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे त्या प्रथेमागे काय कारण असू शकतं हे तुम्ही तुमचंच ओळखून घ्या. म्हणजे घराण्याची प्रथा असेल किंवा तिथल्या सोसायटीची पूर्वापार चालत आलेली ती एक परंपरा असेल की इतक्याच दिवसांचा गणपती असतो आणि ह्याच दिवशी आम्ही विसर्जित करतो, किंवा नक्षत्र जसे आलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही त्याचं विसर्जन करता. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्या वर्षानुसार बदलत राहतील किंवा ज्या त्या घराण्यांनुसार किंवा ज्या त्या सोसायटीनुसार, ज्या त्या माणसांच्या चालीरीतीनुसार काय होत राहतील तर बदलत राहतील.
तर ते फक्त आपण एन्जॉय करणे, मनोभावे प्रार्थना करणे, बाप्पासमोर हेल्थसाठी, वेल्थसाठी, आपल्या करिअरच्या सक्सेससाठी, आपल्या घरातल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करून ही ganesh chaturthi आणि हे गणेश उत्सव जो आहे तो आनंदाने साजरा करत राहणे हे इतकं आपण करत राहायचं. तर ह्याच्या मागचं सगळं काही म्हणजे 11 दिवसांच्या गणपतीपर्यंत, एक दिवसाच्या गणपतीपासून 11 दिवसांच्या गणपतीपर्यंत आपण ठेवतो गणपती, तर त्याच्या मागे काय इतिहास आहे, त्याच पद्धतीने त्याच्यामागे सायंटिफिक कारणं काय आहेत, तर हे सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, कारण की त्या मला तुम्हाला कराव्याशा वाटल्या. माझ्या घरांमधून किंवा मला जे कोणी ज्येष्ठ मंडळी मिळालेली आहेत त्यांनी सांगितल्यानुसार किंवा माझ्या वाचनामध्ये माझ्या जिज्ञासेपोटी मी जे काही वाचन सुरू केलेलं होतं हिंदू धर्मांच्या अनेक पुस्तकांबद्दल, पुराणांबद्दल, वेदांबद्दल, तर त्यातून मला काही गोष्टी, काही लेख हे माझ्या वाचनामध्ये आले आणि ते मला तुमच्यापर्यंत पोहोचवावे वाटले आणि मी ते पोहोचवले. तर सगळ्यांना कळून जाईल की आता आपल्या आपल्या घरामध्ये जे कोणी लहान मुलं असतील तर त्यांना देखील ह्या गोष्टींचं ज्ञान आत्तापासूनच मिळत जाणं हे फार गरजेचं आहे, कारण की हळूहळू ह्या काही पारंपरिक गोष्टी आहेत ह्या लुप्त होत चाललेल्या आहेत आणि त्या नकोत लुप्त व्हायला आणि त्या अशाच आपल्या पिढ्यानपिढ्या पुढे चालत राहाव्यात, कारण की हेच जे काही दिवस आहेत हे खूप आनंदाने आपण उत्साहाने सगळे एकत्र येऊन साजरे करत असतो आणि त्याच्यामधून जी काही आपली ऊर्जा बाहेर पडत असते ती इतकी पॉझिटिव्ह असते की त्याच्यामुळे आपलं मन आणि आपलं शरीर आणि आपलं आरोग्य हे सगळं काही पॉझिटिव्ह बनत राहतं आणि खूप चांगले त्याचे इफेक्ट आपल्या मनावरती आणि आपल्या मुलांवरती त्याचे खूप चांगले संस्कार घडत राहतात. म्हणूनच हे उत्सव आणि हे सण, भारतीय जे काही सण आणि उत्सव आहेत हे आपण सर्वांनी मनोभावे साजरे करावेत आणि ते साजरे करत असताना त्याच्यामागे काय अभ्यास आहे हे देखील जर आपण पुढे पुढे वाचत गेलो किंवा पुढे पुढे जर ते नेत गेलो तर पुढची पिढी देखील असं म्हणणार नाही की अरे ह्याला ह्याच्यामागे काही अभ्यासच नाही. तर असं न होता त्याच्यामागे नेमके काय अभ्यास आहेत हे त्यांच्यापर्यंत देखील पोचावेत आणि त्यांना त्याचे महत्त्व कळावेत. ते नुसता महत्त्व आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती, आपल्या पूर्ण समाजावरती, आपल्या पूर्ण देशावरती त्याचे इफेक्ट होत असतात, तर ते चांगले व्हावेत ह्या कारणास्तव मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि माझ्याकडे जे काही ज्ञान होतं किंवा माझ्याकडे जी काही जिज्ञासापोटी मी जे काही लेख वाचले त्या लेखांमधून मला तुम्हाला हे तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करू वाटली आणि मी ती केली. तर नक्की तुम्ही हे जे काही गणेश विसर्जन किंवा ganesh chaturthi आहे, अजून भरपूर, अजून 2-3 दिवस आहेत गणेश अनंत चतुर्दशीला, तर हे सगळे bappa तुम्हाला भरपूर सुख देवो, भरपूर आरोग्य देवो, भरपूर धनसंपत्ती देवो, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होवोत, तुम्ही सगळे खुश राहावा. तर अशी मी प्रार्थना करून इथे हा व्हिडिओ समाप्त करते.